मुंबईसह उत्तर कोकणात बहुतांश ठिकाणी दिवसभर ढगाळ हवामान पाहायला मिळालं आणि पावसानंही हजेरी लावली. राज्यात सध्याची स्थिती मान्सूनच्या पुढच्या वाटचालीसाठी अनुकूल असल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलंय. आज कुठल्या जिल्ह्यांमध्ये काय अलर्ट आहेत पाहूयात. पुढचे 3 दिवसात मान्सून विदर्भासह गुजरातचा काही भाग, छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात प्रवेश करेल अशी आशा आहे. सध्या पश्चिम किनारपट्टी भागात ढग दाटले असून मान्सून सक्रिय स्थितीत आहे. त्यामुळे कोकण आणि गोव्यात 16 जूनपर्यंत पावसाचा जोर कायम राहील. विशेषतः कोकणाच्या दक्षिण भागात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार सरी बरसतील, तर तुरळक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर कोकणात तसेच घाट प्रदेशातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाचे वाऱ्याचे झोत ते हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार 15 जून रोजी रत्नागिरी जिल्ह्यात पावसासाठी रेड अलर्ट आहे. तर रायगड, पालघर, सिंधुदुर्ग हे जिल्हे आणि लगतच्या घाट प्रदेशातही पावसासाठी ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पुणे, अहिल्यानगर, नाशिक इथेही पावसासाठी येलो अलर्ट आहे. तर राज्यात बाकी बहुतांश ठिकाणी विजा आणि वादळी हवामानासाठी येलो अलर्ट दिला आहे. 16 जून रोजी रायगड जिल्ह्यात पावसासाठी रेड अलर्ट आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यांचा घाट प्रदेश येथे पावसासाठी ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिकमधला घाट प्रदेश तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली येथे पावसासाठी येलो अलर्ट आहे. तर पश्चिम विदर्भातल्या जिल्ह्यांमध्येही वादळी वाऱ्यासाठी आणि तर पश्चिम विदर्भातल्या जिल्ह्यांमध्येही वादळी हवामानासाठी येलो अलर्ट दिला आहे.